बसल्या बसल्या आता तुमच्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे का? तुम्हाला गुडघे चं काही इंजरी झालेली आहे का? का तुम्हाला इतकं तुमचं ओव्हरवेट असल्यामुळे तुमचे गुडघे खूप दुखतात आणि तुम्हाला वजन कमी करणं खूप जास्त आवश्यक आहे, तर मी ना जस्ट तुमच्या गुडघ्यांनाही त्रास होणार नाहीये. आणि जर त्रास असेल तर आज त्या एक्सरसाइज करणार आहे ना मी, ज्या तुम्हाला दाखवते, त्याच्यामुळे तुमच्या गुडघ्यांनाही आराम भेटणार आहे. तुमच्या कमरेचा त्रास आहे, तुम्हाला कमरेत गॅप पडलेला आहे किंवा तुमची कंबर दुखते, पाठ दुखते, त्याच्यासाठी देखील तुम्हाला आराम भेटणार आहे. शरीराची उथल पुथल अजिबातच नाहीये. तुम्ही ओव्हरवेट आहात का, म्हणजे सत्तर प्लस वजन आहे तुमचं, तरी देखील तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. किंवा तुमच्या गुडघ्यांना, कमरेला काय प्रॉब्लेम आहे, दुखतंय, सगळ्या गोष्टी आहेत, तरी देखील तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता आरामामध्ये, काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये. आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही दिवसातनं दोन टाइम केल्या तरी काहीच हरकत नाही. जेवण झाल्यावरती दोन तासांनी करायच्या नेहमीप्रमाणे, आणि जेवणाच्या अगोदर दोन तासांनी या एक्सरसाइज आरामात करू शकता. किती टाइम करायच्या ते तुम्हाला पुढे सांगतेच. आता ह्या एक्सरसाइज करून काय होणार आहे ते सांगते. तुमचं पोटाचा घेर, खालचं पोट किंवा वरचं पोट खूप मोठं आहे ना वाढलेलं, ते पण कमी होणार आहे. तुमचा कमरेचा फॅट, इथे आलेले मोठे मोठे गोळे किंवा तुमचे ओव्हरऑल हा पूर्ण जो फॅट आहे ना तो पण कमी होणार आहे. तुमच्या मांड्यांची साईज पण कमी होणार आहे. साईडचा हा ब्रेस्ट इथे लटकलेले आहेत किंवा हात मोठे आहेत ते पण कमी होणार आहे. इतक्या सोप्या एक्सरसाइज आहेत ना, तुम्ही म्हणाल अरे वा किती छान वाटतंय आणि किती मस्त आहे ना आरामात. कारण की गुडघे दुखतायत किंवा कंबर दुखते तर मांडीही घालता येत नाही पटकन किंवा पायाला फोल्डही करता येत नाही, म्हणून पाय असे ठेवूनच मी असे मस्त मस्त व्हेरिएशन तुमच्यासाठी घेऊन आले ना की तुम्ही आरामात करू शकता. खास करून तुमचे गुडघे दुखतायत, तुम्हाला नक्कीच आराम भेटणार आहे. इथे ह्या पोझिशनला आली, व्हिडिओला आता लाईक करून घ्या आणि स्टार्ट करा माझ्यासोबत, करून बघा एकदा स्टेप पूर्ण आणि मग नंतर तुम्ही याचे व्हेरिएशन करायचे. ह्या पोझिशनला हाताला इथे लॉक करून घेतलं, पाठ कंबर सरळ केली, आरामात करायची, घाई करायची नाही, उथल पुथल अजिबात नाही आहे, तर आरामातच करायचं आहे. आता गुडघ्यांना दुखतंय, ठीक आहे, ते त्याच्यासाठी आराम पडेल आपल्याला. पहिले ह्या पोझिशनला करायचंय. इथे पूर्ण ह्या पोझिशनला पूर्ण स्ट्रेस येतोय. जस्ट इथे ब्रीदिंग करायची, श्वास भरायचा आहे, पायाला आपल्या बॉडीकडे ओढायचंय. वन, खाली जमिनीकडे खेचायचंय आणि ब्रीद आउट करायचे, श्वास सोडून द्यायचा आहे. टू, पूर्ण इथून पूर्ण पेन होतोय बघा, पूर्ण तुमच्या इथपर्यंत नसा खेचल्या जात आहेत, लडकले म्हणजेच तुमचे नसा देखील याच्याने मोकळ्या होतात आणि खूप फ्रेश फील करता तुम्ही. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Release. आता ही स्टेप मी टेन काउंट दाखवली तुम्हाला, एकच राऊंड याचा चाळीसचा घ्यायचा, अप डाऊन अप डाऊन असं चाळीस वेळेस करायचं. आता याच्याच नंतर आपल्याला काय करायचं, पाय जोडून घ्यायचे, एवढं तर आपण करतो ना. पाय लांबून आपण ही एक्सरसाइज तुम्ही बेडवर करा, खाली बसून करा, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे तसं तुम्ही कोणत्याही ठिकाणी करू शकता. आता इथे श्वास भरत भरत हाताला वरती न्यायचा आरामात, पूर्ण हाताने वरती खेचायचं बॉडीला. श्वास भरलेला आहे, श्वास सोडत सोडत हाताला आणायचं नाहीये, आपण आपल्या बॉडीला आणायचं. वन, श्वास घेतला, श्वास सोडला. जितकं पण तुम्हाला वाकता येईल ना तितकं वाकायचं. पोट आतमध्ये खेचायचं खूप जास्त. ठीक आहे, जेव्हा आपण श्वास भरतो तेव्हा पोट आतमध्ये गेलं, अपर बॉडीला वरती खेचतो आणि श्वास सोडत सोडत हाताला न आणता आपण बॉडीला, तुमची बॉडी इतकी येते का सुरुवातीला काहीच प्रॉब्लेम नाही, पण हाताला न आणता बॉडीलाच आणायचं. जितकी येईल तितकी आणायची, इतकं सुरुवातीला इतकी, नंतर हळूहळू हळूहळू या पोझिशनमध्ये तुमची बॉडी आरामात येणार. Just four five six seven eight nine ten and release. आता इथे करायचं काय, रिलीज करायच्या अगोदर आता हा राऊंड घेतला चाळीसचा, चाळीसचं काउंट झालेत आपले. आता इथे ना हळूहळू या पोझिशनला, आता तुम्ही इथे असं पकडू शकता, असं पकडू शकता, जितकी तुमची बॉडी वाकते तितकी. आता तुमची बॉडीच वाकत नाहीये तर तुम्ही काय करायचं, जस्ट या पोझिशनला ॲटलिस्ट इथे इथे हात ठेवायचे, इथे हात ठेवायचे आणि बॉडीला वाकवायचं खाली. पूर्ण कमरेवरती, पाठीवरती, पोटावरती स्ट्रेस येतो खूप भयानक. तुम्ही कराल तुम्हालाही जाणीव होईलच. इथे काउंटच करून ठेवायचं. आता बॉडीला श्वास सोडून दिलेला आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. हळूच हात काढायचे अँड रिलीज. मी नेहमी सांगते की नुसती शरीराची उथल पुथल, खूप हेवी एक्सरसाइज करूनच तुमचं वेट कमी नाही होत. तुम्ही अशाही स्टेप केल्या तरीही तुमचं वेट कमी होतं. कसं आहे की अशा स्टेप आपण करतोय तर आपलं खाण्यावरती तेवढाच फोकस ठेवायचा आपल्याला. आपण काय फि खातो काय पितो याच्यावरती जरी फोकस ठेवला आणि अशा हलक्या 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 बोलूच शकत नाही आपण. ह्या एवढी बॉडीला स्टिच खेचतो ना, जिथे आपला फॅट आहे ना तिथे बरोबर आपल्या ह्या आसनने आपली बॉडी म्हणजेच फॅट खेचला जातो. म्हणून आपल्याला इतका चांगला रिझल्ट भेटतो ना, तुम्ही स्वतःच कराल तर माहिती पडाल तुम्हाला दहा दिवसातच फरक दिसून येईल जर तुम्ही ह्या डेली एक्सरसाइज केला तर. दहा दिवस करायचे नाहीत आपल्याला, कंटिन्युअसली करायचे जोपर्यंत आपलं वेट कमी होत नाही तोपर्यंत. आता याचं सेकंड व्हेरिएशन, हाताला या पोझिशनला नेलं, ठीक आहे. आता पाय वाकता येत नाही, काहीच नाही होत ना, पायाला असंच ठेवलेलं आहे आपण जस्ट बॉडीला. One two three four five six. आता पहिले तर आपण आपल्या हाताला हाताचे लटकलेले दंड आहेत ते कमी करतोय, साईडचा फॅट कमी करतोय आणि पोटावरती दाब येतोय. मग आता मांड्यांसाठी एक्सरसाइज लागेल ना आपल्याला, मग ती पुढे दाखवते. सेवन एट. आता इथे देखील हाताला अप डाऊन नाही करायचं, ठीक आहे. ह्या सेकंड व्हेरिएशनमध्ये बॉडीलाच करायचं. Two three four five six seven eight nine ten. आता रिलीज करायचं. इथे हात आले, आता फक्त साईडचा फॅट आणि दंड, ब्रेस्ट लटकलेले आहेत ना ते पण कमी होतात. जस्ट या पोझिशनला इथे श्वास भरायचा, श्वास सोडायचा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. इतका चांगला स्ट्रेस येतो आपल्या इकडनंच पूर्ण आणि पोटावरती पण दाब येतो याच्याने. आता थर्ड व्हेरिएशन झालं, फोर्थ व्हेरिएशन. ह्याच पोझिशनमध्ये जायचं, पाय इथे चिपकून घेतलेले आहेत. Just breathing. One two, साईडचा फॅट खेचला जातो याच्याने आणि पोटावरती छान दाब येतो. Four five six seven eight nine ten and release. इतकं छान वाटेल ना तुम्ही जर ह्या एक्सरसाइज कराल तर, खरंच सांगते. थोडंसं रिलीज, ट्वेंटी सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आणि परत हेच राऊंड घ्यायचे चाळीस चाळीसचे. असे हे चाळीस चाळीसचे तुम्ही चार राऊंड किंवा तीन राऊंड आरामात करायचे, मग तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटेल. आता इथे नेक्स्ट काय करायचं, पायामध्ये अंतर करायचं, ठीक आहे. जितकं तुमच्याकडनं होईल, तुमच्या मांडे जास्त हेवी असतील, जितकंही तुमच्याकडनं पायामध्ये अंतर होईल तितकं तुम्ही करायचं. या पोझिशनला वन, हाताला न्यायचं नाहीये, पहिले सांगितलं. Two three four five six seven eight nine ten. आणि इथेच होल्ड करून ठेवायचं. पूर्ण बॉडीला समोर खेचत राहायचं. साईडचा फॅट, पोटावरती दाब येतो, मांड्यांवरती स्ट्रेस येतो. One two three four five six seven eight nine ten. Release. हाताला ओपन करून द्यायचं जस्ट या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten and release. याच पोझिशनला पाय आहेत ना आपले, जस्ट हा हात इथे येणार, या हाताला इकडे जायचं आणि टच करायचं. खूप वाकायचा प्रयत्न करायचा आपल्याला. या पोझिशनला वन, नाक आपलं गुडघ्यापर्यंत पोचलं पाहिजे किंवा ब्रेस्ट तरी आपल्या गुडघ्यापर्यंत पोचले पाहिजे, एवढा प्रयत्न करायचा. Two three four five six seven eight nine ten release. आता प्रत्येक टायमाला आपल्याला इथे जाऊन होल्ड करायचं, जस्ट पायाला असं पकडून ठेवायचं घट्ट. वन, तुम्हाला इथे नाही पकडता येते सुरुवातीला, तुम्ही इथे पण पाय पकडू शकता, जसं पण हो कम्फर्टेबल आहे तसं तुम्ही करू शकता. आणि होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. पूर्ण स्ट्रेस येतोय तुमच्या मांडीपासून पोटापर्यंत. जस्ट साईडलाही same position. One two three four five six seven eight nine ten and release. आता मांड्यांची साईज कमी करायची, हळूहळूनीच करायची, म्हणजे जास्त त्या मांड्यांवरती भारी द्यायचा नाहीये किंवा तुम्हाला जास्त उथलपुथल तर होतच नाही. मग ह्या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. या पोझिशनलाच राहायचं आणि होल्ड करून ठेवायचं. पूर्ण इथे इथे स्ट्रेस येतो. कंटिन्युअसली तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या. बघितलं असेल तुम्ही, पायाला फोल्डही केलं नाहीये मी किंवा पायाला उचललं देखील नाहीये. फक्त जे केलंय ते एकाच जागेवरती बसून तुम्हाला हे एक्सरसाइज दाखवल्या. करू शकता, आरामात करू शकता ह्या एक्सरसाइज आणि छान वेट लॉस करून घेऊ शकता स्वतःचं, मस्त फिट्ट सुंदर राहू शकता. हळूहळूनी हळूहळूनी गोष्टी स्टार्ट करायच्या असतात. एकदमच सगळ्या गोष्टी केल्या तर आपण दोन दिवस करतो, नंतर सोडून देतो. म्हणून सुरुवात करायची आणि मस्त हॅपी राहायचं आहे आणि छान डाएट घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जा, तुम्हाला कोणताही खूप सोपे सोपे डाएट प्लॅन आहेत आणि चांगला डाएट घ्यायचा असेल ते पण आहेत, हार्डवाले पण आहेत. जो पण डाएट आहे त्याच्यासोबत असा मस्त डाएट घ्यायचा. हे वर्कआउट तुम्हाला डेली करायचे एक्सरसाइज. आणि लाईक करा व्हिडिओला जर आवडला असेल तर. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती डेली असेच वेगवेगळे डाएट प्लॅनचे व्हिडिओ, एक्सरसाइजचे व्हिडिओ, छान छान सोप्या रेसिपी घेऊन येत असते की जेणेकरून तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी नक्कीच फायदा होत असतो. म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण अजिबातच विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तर नोट करा, जर आवश्यकता आहे व-, वजन कमी करण्याची आणि या गोष्टी तुमच्याकडनं होत नाहीत तर तुम्ही माझ्या ऑनलाईन क्लास देखील जॉईन करू शकता. एनी टाईम मला दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.